नमस्कार, मी उपासना बागड, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहता NANDED STAR NEWS. Nanded येथील रेनबो वुमन्स सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गोपालजी चव्हाण यांच्याशी ज्येष्ठ पत्रकार मिलिंद दिवेकर यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार. विषय: गर्भाशयातील आजार आणि उपचार व घ्यावयाची काळजी. चला आता न्यूज रूममध्ये. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आज मराठवाड्यातील तथा नांदेडमधील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर गोपालजी चव्हाण यांच्याशी आम्ही आज संवाद साधणार आहोत. अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये रेनबो सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अत्यंत सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या स्थितीमध्ये उभारल्या गेलेल्या आहे. आपण आज डॉक्टर गोपाल चव्हाण यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारणार आहोत की आपला थोडक्यामध्ये प्रेक्षकांना अल्पपरिचय सांगा सर.
मी डॉक्टर गोपाल चव्हाण, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ व संचालक, रेनबो हॉस्पिटल, अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड.
ओके सर, आपल्या रेनबो सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गर्भाशयासंदर्भात कोणत्या सुविधा आणि उपचार पद्धती आहेत ते सांगा.
रेनबो हॉस्पिटलमध्ये आम्ही 4 स्त्रीरोग तज्ज्ञाची टीम आहे आणि इथे स्त्रियांचे जे आजार आहेत, फॉर एक्झाम्पल की पांढरं पाणी लागणं, पाळीमध्ये प्रॉब्लेम्स होणं, ओटीपोटामध्ये दुखणं, कपडा कमी जास्त होणं, त्यानंतर गर्भाशयामध्ये गाठ असणं, याच्यावर सगळ्या प्रकारचे उपचार आपल्याकडं अवेलेबल आहेत आणि मॉडर्न टेक्निकनुसार आम्ही जे रिसेंट अपडेट आहे त्यानुसार या सगळ्या गोष्टीवर ट्रीटमेंट करतो.
सर, मला एक विचारायचं आहे, आता जेव्हा तुमच्याकडे पेशंट येतील किंवा पेशंट येतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं असते ऑपरेशन म्हटलं की एक रुग्णांच्या म्हणजे भीतीदायक वातावरण निर्माण होते, तर गर्भाशयासंदर्भात पेशंटची ही भीती दूर करण्यासाठी आपण काय सल्ला देता त्यांना किंवा कशा पद्धतीने हँडल करता?
सर, कसं आहे की ग्रामीण भागामध्ये स्त्रियांच्या आजाराबद्दल लोकांमध्ये खूप असे गैरसमज आहेत की पांढरा कपडा लागला किंवा कपडा जास्त जात असेल किंवा आता ऑपरेशन केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. परंतु आम्ही आमच्याकडे येणाऱ्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांचे सर्वप्रथम त्यांचा त्रास काय आहे हे जाणून घेतो. त्याच्यानंतर काही तपासण्या करून, फॉर एक्झाम्पल की पॅपस्मिअर असेल, सोनोग्राफी, अल्ट्रासोनोग्राफी असेल, या रिपोर्ट बघून त्याचं पुढचं निदान करत असतो की खरंच आपल्याला ऑपरेशनची किती गरज आहे, की ऑपरेशन खरंच इंडिकेटेड आहे का. पण तसं काही आणि सगळ्यात महत्त्वाचं पेशंटचं वय किती आहे. शक्यतोवर 45 वयाच्या खाली आपण ऑपरेशन करायचं टाळतो.
सर, दुसरं एक मला विचारायचं आहे की गर्भाशयाचा आजार म्हटल्यानंतर की लोकांमध्ये अशी एक भीती आहे की कॅन्सर होते म्हणून, याविषयी काय आम्हाला थोडक्यात सांगा.
गर्भाशयाचं कॅन्सर होण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यल्प आहे. लोकांमध्ये मनामध्ये खूप भीती झालेली आहे की बाबा गावामध्ये असं चर्चा करतात की कोणाला तरी कॅन्सरमुळे एखादी डेथ झालेली असेल तर ते पण आपल्याला होईल. आणि लोकांचं असं म्हणणं असतं की बाबा आता जर वय झालं आहे आपलं 40-45 वर्ष वय झालं तर आपण गर्भाशय काढून टाकलेलं बरं. परंतु प्रत्येक केसला ऑपरेशन करणं गरजेचं नसते.
ओके.
त्याच्यासाठी स्पेसिफिक काही स्क्रीनिंग टेस्ट असतात आणि क्लिनिकल फाइंडिंग असतात. त्याच्यामध्ये काही आपल्याला असं कॅन्सर सदृश्य काही आढळलं तरच आपण ऑपरेशनला जावं किंवा पेशंटला काही खूपच त्रास आहे, फॉर एक्झाम्पल की रक्तस्राव खूप जास्त होते, ओटीपोटामध्ये खूप दुखते किंवा गर्भाशयाला गाठी आहे, रक्तलघवीला काही त्रास असेल तर अशा केसेसमध्ये आपण त्या सगळे रिपोर्ट्स बघून पुढचा निर्णय देतो.
ओके. हां सर, ऑपरेशन केल्यानंतर किती दिवसात पेशंट रिकव्हरी होऊ शकतो किंवा कोणतं ऑपरेशन, कशा प्रकारचे ऑपरेशन आहे याविषयी?
या गर्भाशयाचे ऑपरेशनचे जवळपास 3 प्रकार मोडतात. एक आपण जे ग्रामीण भागात किंवा जुनी पद्धत म्हणतो ती टाक्याची पोट चिरून ऑपरेशन करणे म्हणजे टाक्याचं ऑपरेशन. दुसरं एक ऑपरेशन असते की दुर्बीनद्वारे ऑपरेशन. याच्यामध्ये आपण काय करतो की दुर्बीननं छिद्र करतो आणि योनी मार्गाने गर्भाशय काढतो. तिसरं प्रकार हे मोडते ते NDVH म्हणतो आपण. याच्यामध्ये योनी मार्गाने गर्भाशय बाहेर काढलं जातं.
सर, गर्भाशय केल्यानंतर की पेशंटनी कोणती काळजी घेतली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं असते की ऑपरेशन कोणत्या प्रकारचं झालेलं आहे. जनरली कुठलंही जरी ऑपरेशन झालं असेल तर पेशंटचा आहार हा खूप चांगला असला पाहिजे. त्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या झाल्या, त्याच्यानंतर प्रोटीन्स झाले, अंडे जर खात असेल पेशंट तर ते झाले, त्याच्यानंतर स्वच्छता झाली. जर टाक्याचं ऑपरेशन असेल तर प्रॉपर हायजीन मेंटेन आपल्याला करायला लागणार, स्वच्छता, आजूबाजूची रूम स्वच्छता, येणारे जाणारे नातेवाईकाची त्यांचं कंटॅमिनेशन आपल्याला नाही व्हावं याची आपण काळजी घ्यायला पाहिजे.
सर, ऑपरेशन नंतर लेडीजच्या किंवा रुग्णांच्या रुग्णांमध्ये कोणते बदल होतात आणि ते बदल कशा पद्धतीने दूर करता येईल किंवा त्याविषयी आपण थोडक्यात सांगा.
जनरली ऑपरेशननंतर सर्जिकल मेनोपॉज म्हणजे आपण म्हणतो की रजोनिवृत्ती असं होते. याच्यानंतर गुडघेदुखी, कंबरदुखी, अंधारीपणा येणे, चिडचिडपणा एखाद्या वेळेस किंवा डोळ्यात डोळे जळजळ होणे, लघवीची जागा जळजळ होणे, हे असे सिमटम्स पेशंटला तयार होतात. याला म्हणतो अशा वेळेस आपण सर्वात महत्त्वाचं पेशंटची काउन्सिलिंग करणं खूप गरजेचं असते आणि काही supplementations, hormonal tablets, hormone replacement therapy किंवा कॅल्शियमच्या गोळ्या या जर दिल्या तर पेशंटला त्याच्याबद्दलचे जे गैरसमज आणि त्रास या दोन्ही गोष्टीला या ट्रीटमेंटमुळं फायदा होऊ शकतो.
सर, आपल्याकडे कोणकोणत्या अत्याधुनिक सुविधा आहेत?
आमच्याकडं मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहे, हाय डिपेंडन्सी युनिट आहे, सर्व प्रकारच्या लॅप्रोस्कोपिक सर्जरी आमच्याकडं होतात, म्हणजे दुर्बीनद्वारे ज्या शस्त्रक्रिया होतात त्या आमच्याकडे केल्या जाते. आमच्या रुग्णालयामध्ये NDVH म्हणजेच नॉन डिसेंट व्हजायनल हिस्टेक्टॉमी ही जी आधुनिक पद्धत आहे गर्भाशय काढण्याची, ती रुटीनली केल्या जाते.
सर, आव्हानात्मक शस्त्रक्रिया करून आपण शेकडो महिलांचे प्राण वाचवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जवळपास बऱ्याचपैकी तुम्हाला यश आलेलं आहे. आपण रुग्णांना काय संदेश देणार या निमित्ताने?
पेशंट कितीही क्रिटिकल असला किंवा गर्भाशयासंदर्भात काही अडचणी असल्या तर अशा वेळेस आपल्याला 100मधल्या 2 ते 3% पेशंटला असं खूप हानिकारक असतात की त्यांना त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु नातेवाईक आणि पेशंट गाठ आहे किंवा ऑपरेशन करायचं आहे हेच मनात जर त्यांना कोणी सांगितलं की ऑपरेशन आहे तर त्यांच्या मनात एक भीती, खूप जास्त प्रकारची भीती निर्माण होते. अशा वेळेस मग भीती जर झालं तर BP वाढणे, छातीचे ठोके वाढणे, फॉर एक्झाम्पल की नाडी फास्ट चालणे, अशा वेळेस मग भूल देताना आणि रिकव्हरी पेशंटची ऑपरेशन नंतरची जी रिकव्हरी असते यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रॉपर कुठलीही भीती न बाळगता आजाराबद्दल आपण सगळी माहिती जाणून घ्यायला पाहिजे आणि शस्त्रक्रिया संदर्भात जे काही ऑपरेशन आपण करणार आहोत त्याच्याबद्दल पण डॉक्टरांचा सल्ला आपण आणि आपल्या नातेवाईकांनी घ्यायला पाहिजे.
धन्यवाद सर. नांदेड स्टार न्यूजमध्ये आपण आलात आणि अत्यंत गर्भाशयासंदर्भात उपचार आणि आजार याविषयी आपण माहिती दिली श्रोत्यांना, त्याबद्दल मी आपले आभार मानतो sir.
Thank you, thank you very much.